जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जोगवाडी, तालुका मोरगाव येथे स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य मोरया केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर, राहुलदादा पाटील यांचा पिंजोडचा बादशाह मथुर 1001 नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आपल्याला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मधून पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर आपल्याला गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5मधून पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला व मथुरला आजच्या मोरगाव मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.